स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला ते दोन चार व्हिडिओ सुरुवातीला टाकले संध्याकाळी, त्यानंतर आठ वाजता आणि नऊ वाजता आता हा जो व्हिडिओ आहे मला टाकता नाही आला, तर मी लगेच दोन व्हिडिओ बनवले. तर दोन व्हिडिओमध्ये काय होतं की जर एका घरातच बऱ्याच जणांना किंवा दोन ते तीन जणांना गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर मांडणी वेगळी करायची का, पोथी वेगळी मांडायची का, किंवा एका घरात किती जण पारायण करू शकतात. तर पारायण बघा, पारायण कोणीही करू शकतं, कितीही कोणत्याही वेळी करू शकतं, पारायणाबद्दल काही नाही. किती जण करू शकतात तर कोणीही पारायण करू शकतो. आता एका घरात जर का दोन जण पारायण करणार असतील, तीन जण पारायण करणार असतील तर मग त्यांनी पोथी वेगळी ठेवायची का? तर हो, त्यांची स्वतःची वेगळी पोथी असायला हवी आणि त्याचबरोबर त्यांची स्वतःची मांडणीसुद्धा वेगळी असायला हवी. आता तुम्ही घरात म्हणणार की दोन किंवा तीन जणांची वेगळे वेगळे मांडणी एवढी मोठी करत बसायची का? तर तुम्हाला काही नाही, फक्त दत्तांचा एक फोटो, एक कळस आणि किंवा मूर्ती असेल तर मूर्ती मूर्ती आता तीन चार नसतात तर एकच फोटो पण तुम्ही कळस वगैरे ठेवून करू शकता. किंवा काय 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 करतात एकाच मांडणीवर वेगळ्या ह्याच्यावर करतात, पण ते शक्यतो चालत नाही. वेगळ्या सगळ्यांची वेगळी वेगळी पूजा असावी, त्यामुळे तुम्हाला मांडणीसुद्धा वेगळी करायची. शक्यतो तुम्ही काय करा, एखादा फोटो ठेवा किंवा एखादा प्रिंट काढा किंवा स्वामींची मूर्ती ठेवा, एखादी दत्तांची मूर्ती ठेवा, असं एखादी फोटो ठेवा, असं करून तुम्ही ठेवू शकता. आणि काही नाही, फक्त तुम्ही दिवा लावायचा, प्रसाद ठेवायचा, एखादा फळ ठेवायचं आणि तुमची पोथी ठेवायची. एवढं जरी मांडण मांडणी केली ना, तुम्हाला वेगळी अशी वेगळी मांडणी, मोठी मांडणी काही करायची गरज पडणार नाही. अगदी कळस तिघांनी वेगळा तीन कळस मांडायची गरज आहे का, तर मांडला तरीही चालेल, नाही मांडला नुसता नारळ खडीसाखर तिथे ठेवली तरीही चालेल, कारण एकत्र तीन तीन जणांना करायचं थोडंसं मग अवघड जातं. मग नारळ खडीसाखर तुम्ही ठेवलं तरीही चालेल, कारण आपल्या देवघरात तर कळस असतोच, मंगल मंगल कलश असतोच, त्यामुळे तुम्ही हा वेगळे तीन कलश, दोन कलश नाही मांडले, दोन असेल तर दोन मांडा आणि नसेल तर मग तुम्ही नुसता नारळ आणि खडीसाखर पूजेच्या तिथे ठेवलं तरीही चालेल, काही हरकत नाही. दिवा लावायचा, तेलाचा तुपाचा दिवा लावायचा आणि तुमची जी सेवा आहे ती रोजची सेवा करायची. शक्यतो जर का समजा मग आता समजा एवढ्या जणांना एकत्र जमणार नाही तर तुम्ही ह्या सात दिवसात तुम्ही करायचं, मग पुढच्या सात दिवसात दुसऱ्याने करायचं, मग पुढच्या सात दिवसात तिसऱ्याने करायचं, असं तुम्ही करू शकता. ज्याच्याने काय होणार, प्रॉब्लेम पण नाही होणार, असंही चालू शकतं. पण अशा वेळेस तुम्हाला तुमच्या घरातल्या पाळ्या वगैरे सगळं, आता समजा तीन चार जण आहेत करणार आहेत, दोन तीन जण आहेत, तर मग तुम्हाला समजा सगळं अडचण हे सगळं बघूनच करावं लागेल. त्यामुळे सगळ्या गोष्टी मॅनेज करून घ्या. ह्या बाकीच्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, नियम सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्यामुळे ते मॅनेज झालं पाहिजे. आणि ते मॅनेज झालं तर तुमचं पारायण तर आरामात होऊन जाईल. पारायणाला काही नाही लागत. तुम्हा तुम्ही एकदा मनाची तयारी केली ना, तुमच्याकडनं पारायण दत्तगुरू आरामात करून घेतात, काहीही वेगळं असं लागत नाही. त्यामुळे पारायण करा आणि खरंच खूप छान अनुभूती घ्या. श्री स्वामी समर्थ.